नमस्कार मित्रांनो, Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गणपतीला durva वाहतात यामागे एक कथा आहे, ती कथा आज आपण बघणार आहोत. गणपतीला durva का वाहतात हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एका पौराणिक कथेनुसार एके काळी यमाच्या दरबारात तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचा नृत्य सुरू होता. यमदेवाला ती अप्सरा खूप आवडली आणि त्याने मध्येच नृत्य थांबवून तिला आपल्या भावना बोलून दाखवल्या. परंतु मध्येच नृत्य थांबवल्याने अप्सरेच्या क्रोधातून एक राक्षस निर्माण झाला. अनलासूर असे त्या राक्षसाचे नाव होते आणि त्याच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाळा भडकत होत्या. तिलोत्तमाचे नृत्य मध्येच थांबवल्यामुळे आता मी तुला खाऊन टाकेन अशा त्याच्या बोलण्यावरून यमधर्म घाबरून पळून गेला. अनलासुराने तांडव करण्यास सुरू केला. त्याला समोर जे दिसेल ते खात सुटला. अशाने सर्व देव घाबरून विष्णूंना शरण गेले. परंतु अनलासूर तेथेही पोहोचला आणि त्याला पाहिल्यावर विष्णूंनीही गणपतीचे स्मरण केले. गणपती बालक रूपात प्रकट झाले आणि स्मरण केल्याचे कारण विचारले. तेव्हा अनलासुराने देवाचे जगणे कठीण केल्याचे दिसून आले. परंतु गजानन आपल्या जागी उभे राहिले. अनलासूर जेव्हा गणपतीकडे वळला आणि त्यांना गिळण्यासाठी आपल्या पंजांनी उचलू लागला, तेच अनलासुराच्या हातातील बाण गणपतीने प्रचंड रूप धारण केले. आभाळापर्यंत भिडलेले विराट रूप बघून अनलासुराला काही सुचेल तोपर्यंत गजाननाने एक क्षणात अनलासुराला सोंडेत पकडले आणि गिळून घेतले. अनलासुराला गिळल्यानंतर गणपतीच्या सर्व अंगाची आग होऊ लागली. गणपतीचा त्रास बघून समस्त देव ऋषी मुनी उपचार सुरू केले, परंतु कशाचाही उपयोग होईना. शेवटी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी मुनींनी प्रत्येकी एकवीस दुर्वांची जोडी अशा durva त्यांच्या मस्तकावर ठेवल्या आणि चमत्कार म्हणजे दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाह शमला. तेव्हापासून गणपतीला durva प्रिय आहे आणि गणपती पूजनात दुर्वांचे अत्यंत महत्त्व आहे. गजाननाने म्हटले की ज्या दुर्वांमुळे माझ्या अंगाचा दाह शमला, या durva मला अर्पण करणाऱ्या व्यक्तींची सर्व पाप नाहीसे होतील. व्यक्तीला बुद्धी सिद्धी प्राप्त होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.